Hello everyone, myself Pritam from Sanjivani Tuition and Classes. तर हा माझा फर्स्ट एज्युकेशनल व्हिडिओ आहे. तर आजपासून आपण सिरीज स्टार्ट करणार आहोत, ज्याच्यामध्ये स्कॉलरशिपशी रिलेटेड क्वेश्चन्स घेतले जाणार आहेत, म्हणजे eight standard scholarship series chapter wise. आणि ह्या सिरीजसाठी जे मी बुक रेफर करणार आहे ते आहे नवनीतचं बुक आहे, जे स्पेशली स्कॉलरशिपच्या स्टुडंटसाठी डिझाईन केलेलं आहे. तर स्टुडंट ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ कसा बनला आहे. चला तर मग सुरू करूया. चला तर बघूया आपण lesson number fifth, number line. आता number line म्हणजे काय? तर number line म्हणजे अशी लाईन जी ज्या लाईनवरती नंबर्स असतात, the line which represents the number, म्हणजे ह्याला बोलतो आपण number line. नंबर लाईनच्या सेंटरला असतो झिरो. आता ह्या झिरोपासून राईट साईडला सगळे असतात पॉझिटिव्ह नंबर आणि सेंटरपासून म्हणजे झिरोपासून लेफ्ट साईडला असतात निगेटिव्ह नंबर्स. ह्या नंबर्सला जे नंबर लाईनवरती जे पॉईंट्स असतात त्या पॉईंटला जे नंबर रिप्रेझेंट करतात ह्याला बोलतात कोऑर्डिनेट्स आणि जे पॉईंट्स असतात ह्या पॉईंटला बोलतात graph of the point, graph of the point. तर जे पॉईंट्स असतात त्याला बोलतो आपण ग्राफ ऑफ the point. ठीक आहे. आता हे नंबर जे आहे जसे जसे राईट साईडला जातात तसे जे नंबर्स आहेत ते होत जातात बिग नंबर आणि झिरोपासून लेफ्ट साईडला जातात तसे होत जातात स्मॉल स्मॉलर नंबर. ठीक आहे. आणि जर आता आपल्याला रॅशनल नंबर ह्याच्यावरती दाखवायचा आहे, जसं आपण टू अपॉन थ्री आहे, तर ह्याला असं आपण बोलतो की टू कॉन्झिक्युटिव्ह टू कन्झिक्युटिव्ह इंटिजर्समधल्या डिस्टन्स, कन्झिक्युटिव्ह इंटिजर्सचे डिस्टन्स जे आहे ते डिवाइड केलं आहे थ्री पार्ट्समध्ये, डिवायडेड इन थ्री पार्ट्स. जर आपण फोर अपॉन थ्री केलं तर याचं होणार आहे फोर कन्झिक्युटिव्ह कन्झिक्युटिव्ह इंटिजर्सचं डिस्टन्स जे आहे थ्री पार्ट्समध्ये डिवाइड केलं आहे, थ्री पार्ट्स. ठीक आहे. हे रॅशनल नंबर्स जे आहेत ते आपल्याला नंबर लाईनवर.
आता डिस्टन्स काढायचं असेल आपल्याला तर distance between two point, distance between two points. तर डिस्टन्स बिटवीन टू पॉईंट्स असेल, जसं समजा आता आपण ही नंबर लाईन आहे, ते झिरो आहे, हा ए आहे आणि इकडे बी आहे. ठीक आहे. तर ए आणि बीचं डिस्टन्स काढायचं असेल तर येणार आहे distance between A and B, तर ह्याचं येणार आहे greatest number, greatest number of coordinate minus smallest number of coordinate. ठीक आहे. आता समजा इथे आपण नंबरिंग केला, इथे one two three four five six seven eight. आता ग्रेटेस्ट नंबर जो आहे आपल्याला माहिती आहे, नंबर लाईन जेव्हा राईट साईडला जाते तेव्हा नंबर मोठे होत जातात. तर आपला मोठा नंबर जो आहे तो आहे बी, बी म्हणजे सेवन. स्मॉलेस्ट नंबर एचा जो आहे तो आहे थ्री, म्हणजे सेवन मायनस थ्री आन्सर येणार आहे फोर. एक्सरसाइज बघूया आपण, एक्सरसाइज फाय पॉईंट वन. आता फर्स्ट क्वेश्चन आहे, observe the number line and answer the question. ही एक नंबर लाईन दिली आहे ज्याच्या सेंटरला जो आहे तो आहे ओ. राईट साईडला आपले नंबर्स वाढत जातात, लेफ्ट साईडला आपले नंबर छोटे होत जातात, म्हणजे बिगर नंबर स्मॉलर नंबर. ठीक आहे. तर फर्स्ट क्वेश्चन काय विचारला आहे त्यांनी, what is a distance between the point C and H. तर सी आणि एचमधला आपल्याला डिस्टन्स काढायचं आहे. ठीक आहे. आता सी जर कॉ बघितलं आपण, सीचं कॉर्डिनेट्स आहे C is equal to minus five upon two आणि एच जे कॉर्डिनेट आहे ते आहे फाय अपॉन टू. आता ह्याच्यामध्ये कोणता कोणता मोठा नंबर आहे तर आपल्याला माहिती, आपला फॉर्म्युला पहिला काय आहे, C H greatest number minus smallest number किंवा ग्रेटेस्ट कॉर्डिनेट स्मॉलेस्ट कॉर्डिनेट. तर ग्रेटेस्ट जो आहे आपला आहे five upon two sub minus minus five upon two. ठीक, फाय अपॉन टू मायनस आणि मायनस प्लस होणार, हे होणार फाय अपॉन टू. त्यांचं डिनॉमिनेटर सेम आहे, डिनॉमिनेटर सेम आहे तर आपण काय करणार, वरच्याची ॲडिशन, म्हणजे five upon two, two one जा टू फाय जा. तर डिस्टन्स बिटवीन सी आणि एचचा आला आहे फाय. आता नेहमी लक्षात ठेवायचं, डिस्टन्स जे आहे ते कधीही मायनसमध्ये नसणार आहे. Distance always be in positive.
नेक्स्ट सम बघूया. Which of the following is a correct pair showing the comparison of number? नंबरचं कम्पॅरिझन सांगितलं आहे. तर minus three upon two is greater than minus one upon two, wrong आहे. नंबर लाईन जशी आपली लेफ्टला जाते तसं आपले नंबर छोटे होत जातात, म्हणजे मोठा नंबर जो आहे हे हेच असं करेक्ट असतं, but it is wrong. Three upon two is smaller than one upon two, हे पण रॉंग ऑप्शन आहे. नेक्स्ट वाला ऑप्शन आहे minus three upon two is smaller minus three upon two is smaller than minus one upon two, हे करेक्ट ऑप्शन आहे. My pl plus three upon two is greater than five upon two, हे पण रॉंग आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. What is the difference between the length of greatest and smallest segment given below? आपल्याला लेंथ काढायची आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. What is the difference between length and of the greatest and smallest segment given below? आता खाली हे जे सेगमेंट दिले, segment C G, segment P A, segment D F, segment H B, तर ह्याच्यामध्ये कोणता ग्रेटेस्ट सेगमेंट आहे आणि कोणता स्मॉलेस्ट सेगमेंट आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, आणि ह्या दोघांचा काढायचा आहे डिफरन्स. डिफरन्स म्हणजे काय? सबस्ट्रॅक्शन. दोघांना काय करायचं आहे? सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. ठीक आहे, तर बघूया आपण पहिला सी जी जो सेगमेंट आहे तो काढूया. पहिला सेगमेंट आहे सी जी, नेक्स्ट आहे segment P A, segment D F आणि नेक्स्ट आहे सेगमेंट एच बी. ठीक आहे, segment P A, segment C G, segment P A, segment D F आणि एच बी. ठीक आहे, आता सेगमेंटचं बघूया डिस्टन्स. सेगमेंट सी जो आहे, आता सेगमेंट सीमध्ये सी पॉईंट काय दिला आहे? मायनस फाय अपॉन टू आणि जी दिला जो आहे की जी दिला आहे टू. आता ग्रेटेस्ट नंबर आहे टू, स्मॉलेस्ट नंबर आहे मायनस फाय अपॉन टू. त्याचा डिस्टन्स जर काढला आपण, डिस्टन्स बिटवीन सी आणि जी, तर येणारे greatest number minus minus smallest number. ठीक आहे, मग टू मायनस मायनस प्लस होणार फाय अपॉन टू. ओके, आता ह्याचा एल सी एम जर काढला आपण, डिनॉमिनेटर सेम करून घेतलं तर याला आपण मल्टिप्लाय करणार टूनी. ह्याचा इनविजिबल डिनॉमिनेटर वन असतो तर टूने, म्हणजे टू टू जा four plus five upon two, म्हणजे हे येणार आहे नाईन अपॉन टू. डेसिमलमध्ये जर घेतला तर फोर पॉईंट फाय.
नेक्स्ट सेगमेंट घेऊया पी आणि ए. पीचं डिस्टन्स, पीचं कॉर्डिनेट आहे मायनस थ्री आणि ए एचं कॉर्डिनेट आहे मायनस वन अपॉन टू. तर ह्याच्यामध्ये मायनस वन अपॉन टू हा मोठा आहे, minus one upon two minus छोटा जो आहे तो आहे मायनस थ्री. तर डिनॉमिनेटर जर आपण याचं सेम करून घेतलं, डिनॉमिनेटर सेम केल्यानंतर याचं येणार आहे मायनस वन, ह्याला आपण टूने मल्टिप्लाय केलं, मायनस आणि मायनस प्लस, थ्री टू जा सिक्स अपॉन टू येणार आहे फाय अपॉन टू. डेसिमलमध्ये जर घेतलं तर हे येणार आहे टू वन जा टू टू जा four, two point five. Next segment घेऊया डी एफ. डीचा कॉर्डिनेट आहे आपला वन अपॉन टू आणि एफचा कॉर्डिनेट आहे थ्री अपॉन टू. त्याच्यामध्ये एफ जो आहे हा ग्रेटेस्ट आहे, म्हणजे three upon two minus one upon two, three minus one two upon two. त्याचा डिस्टन्स जे आलेलं आहे ते आहे वन. नेक्स्ट नंबर जो आहे सेगमेंट आहे एच आणि बी. एचचे कॉर्डिनेट्स आहे फाय अपॉन टू, बीचं कॉर्डिनेट आहे मायनस थ्री अपॉन टू. ठीक आहे, तर ग्रेटेस्ट जो आहे तो आहे five upon two minus minus three upon two, म्हणजे हे होणार आहे five upon two minus minus plus plus three upon two, five plus three eight upon two, म्हणजे टू वन जा टू फोर जा, हे आलं आहे डिस्टन्स. ग्रेटेस्ट सेगमेंट जो आहे तो काय आहे आपला सेगमेंट सी जी आणि स्मॉलेस्ट जो आहे तो आहे सेगमेंट डी एफ. आता सी जी किती आला आहे आपला nine upon two minus D F किती आला आहे वन. ठीक आहे, याचा डिनॉमिनेटर सेम केला, याचा इनविजिबल असणार आहे वन टू, म्हणजे nine minus two upon two, nine minus two किती येणार आहे सेवन, सेवन अपॉन टू. जर आन्सर आहे आपलं सेवन अपॉन टू, जे की ऑप्शन नंबर टू आहे. It is a correct option. Number line ह्याच्यामध्ये जो चॅप्टर नंबर फिफ्थ आहे नंबर लाईन, जर ह्या लेसनमध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपला जो नेक्स्ट चॅप्टर असणार आहे तो आहे unit number two operation on numbers, six chapter divisibility. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिजिट करत राहा.